संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार आणि चर्चेत असलेला वाल्मिक कराड.
तर उद्या 10 वाजतापासून माझं एक वैयक्तिक माझ्या कुटुंबाचं असं आंदोलन असेल की जे मोबाईल टॉवर त्यावर जाऊन मी स्वतःला संपवून घेतो. त्याचं कारण असं आहे की हे जर आरोपी ह्याच्यातले सोडले तर उद्या हे पण माझा खून करतील, हे पण मला असंच.
आता त्याच्यावर मोका म्हणजेच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा लावण्यात आला आहे. यामुळे गुन्ह्याचा तपास एका वेगळ्या वळणावर पोहोचला आहे. पण मोका लावल्यानंतर नेमकं काय होतं, कराडला आता कोणती शिक्षा होऊ शकते आणि हा गुन्हा कसा उलगडला जातोय, या सगळ्याची सविस्तर माहिती आता आपण पाहणार आहोत. संतोष देशमुखच्या हत्येचा कट रचण्यात वाल्मिक कराडचा सहभाग असल्याचे स्पष्ट झाले. याआधी या प्रकरणात 8 आरोपींवर मोका लावण्यात आला होता. पण वाल्मिक कराड, जो धनंजय मुंडे यांचा जवळचा मानला जातो, त्याच्यावर मोका लावण्याची मागणी सातत्याने होत होती. अखेर SITने ठोस पुराव्याच्या आधारे त्याच्यावर कारवाई केली. खंडणी प्रकरणातील कारवाईमुळे 31 डिसेंबर रोजी वाल्मिक कराडने पुणे SITला शरणागती पत्करली. त्याला न्यायालयीन कोठडी देण्यात आली होती. मात्र याच दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणात SITने त्याच्यावर मोका लावण्याचा निर्णय घेतला. तर मंडळी, मोका म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे का? मोका म्हणजे महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा. या कायद्याचा उपयोग गुन्हेगारी टोळ्या आणि संघटित गुन्ह्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी होतो. एखाद्या गुन्ह्यात 2 किंवा अधिक लोक गुंतले असतील, खंडणी, हत्या, सुपारी देणे अशा गंभीर गुन्ह्यासाठी मोका लावला जातो. मोक्यामुळे पोलिसांना 6 महिन्याचा तपास कालावधी मिळतो. आरोपींना अटकपूर्व जामीन मिळत नाही. विशेष न्यायालयात सुनावणी होते आणि गुन्हेगारी सिद्ध झाल्यास मृत्यूदंड, जन्मठेप किंवा 5 वर्षाची शिक्षा होऊ शकते. मोका लागल्यानंतर वाल्मिक कराडची परिस्थिती आणखी कठीण झाली आहे. आता त्याच्या संघटित गुन्ह्याचे पुरावे पोलिसांना न्यायालयात सादर करावे लागतील. परंतु मोक्याच्या कठोर शिक्षेमुळे कराडसह इतर आरोपींना सहज सुटका मिळणं अवघड आहे. वाल्मिक कराडच्या समर्थकांनी परळी शहर बंद ठेवले आणि आंदोलन केलं. पोलिसांकडून कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी विशेष खबरदारी घेतली जात आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि मोक्याची कठोर कारवाई यामुळे गुन्हेगारी टोळ्यांना वचक बसेल अशी आशा आहे. पण या प्रकरणाचा पुढचा टप्पा कसा असेल, आरोपींना नेमकी कोणती शिक्षा होईल, यावर सगळ्यांचे लक्ष आहे. तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.